Shiv Sena Hadgaon विधानसभेचे नेते बाबुराव कदम यांनी 5000 महिलांना साडी चोळी देऊन केले सन्मानित. रविवारी मनाठा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा सन्मान सोहळा शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या उपस्थितीत संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारने महिलांच्या सन्मानाकरिता महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. त्याचा लाभ सुद्धा लाडक्या बहिणीला झालेला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंबे भेट अभियानाअंतर्गत लाभार्थीच्या घरी जाऊन कुटुंबाशी संवाद साधण्याचे आदेश शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेनेचे कार्यकर्ते यांना दिले आहे. त्याच अनुषंगाने तालुक्यातील मनाठा आदर्श विद्यालय ज्युनियर कॉलेज येथे रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा सन्मान सोहळा शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाला युतीतील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
लाडकी बहीण योजना नसून लाडकी खुर्चीसाठी योजना चालू केली, काय वाटते तुम्हाला?
भाऊ, झालंय असं की विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी, कारण मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधक घाबरलेले आहेत. त्या विरोधकांनी मला सांगावं, जेव्हा एसटी मध्ये अर्ध तिकीट माफ केलं तेव्हा कुठली खुर्ची, कुठली होती निवडणूक? कुठलीही निवडणूक नसताना महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं आणि त्यामुळे नुकसानीत असलेली एसटी सुद्धा परत नफ्यामध्ये आली. जेव्हा लेक लाडकी लखपती योजना सुरू केली आणि स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी प्रत्येक जन्माला आलेल्या मुलीला 1,01,000 रुपयाची योजना जाहीर केली, तेव्हा कुठलीही निवडणूक नव्हती. अरे, योजना करण्यासाठी ना मनगटामध्ये धमक असावी लागते आणि काळजामध्ये गोरगरिबांच्यासाठी प्रेम आणि दया असावी लागते, जी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. हे बाकीचे फक्त फेसबुक लाईव्ह करत खोके आणि कंटेनर जमा करण्यातच त्यांचं आयुष्य जाणार. त्यांनी आमच्यावरती बोलू नये.
मनाठा सर्कलच्या ठिकाणी 5 ते 6 हजार महिला, काय भावना आहे, काय वाटतं?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्याच धर्तीवर आमचं सुद्धा एक छोटे कार्यकर्ते म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलनी आहे असे महिलांचे मेळावे घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक महिलेंना 1500 रुपये मंथली महिना एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मिळालेलाच आहे. तरी सुद्धा आम्ही सुद्धा साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान सोहळा साजरा केले.